आमच्या DS news 24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DS news 24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दमदार कामगिरी करत कारवाई केल्याचं बघायला मिळाले. तसेच विविध गुन्ह्यांचा अचूक शोध लावत आरोपींच्या मुसक्या आवळल्या. त्यामुळे पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्यातच पुन्हा एक कारवाई केल्याची बातमी समोर आली. अक्षरशः बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश मिळालंय. तसेच त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल जप्त करण्यात आली आहे. प्रथमेश रमेश बोराडे, वय वर्ष 25, राहणार पाबळ रोड, राजगुरुनगर. सुनील बबन पाचपुते, वय वर्ष 26, राहणार चिंचोशी, तालुका खेड अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. दरम्यान गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती. राजगुरुनगर गावाच्या हद्दीमध्ये पुणे - नाशिक हायवेलगत होलेवाडी येथील पुलाखाली प्रथमेश बोराडे हा त्याच्या एका साथीदारासह येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्तूल आहे. या मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून प्रथमेश रमेश बोराडे, सुनील बबन पाचपुते यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली. यावेळी सुनील पाचपुते याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आलाय. त्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता सदर कट्टा मला प्रथमेश बोराडे यांना दिल्याचं सांगितलंय. त्याच्या कब्जातून एक गावठी कट्टा जप्त करण्यात आलाय. याबाबत खेड पोलीस ठाण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. DS news 24साठी अश्विनी पुरी, राजगुरुनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.